लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठ्या निर्णयांची घोषणा करण्यात आली आहे. राज्यातील रिक्षा टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी महामंडळाची स्थापना करण्यात येणार आहे. परिवहन विभागाच्या अंतर्गत रिक्षा टॅक्सी चालक यासाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन होणार आहे आणि त्यासाठी पन्नास कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. याशिवाय मालमत्ता विद्रुपीकरणासाठी आता एक वर्षांचा कारावास होऊ शकतो. दंडाच्या रकमेतही वाढ करण्यात आलेली आहे. वृद्ध साहित्यिक आणि कलाकारांना पाच हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कॅबिनेटच्या बैठकीत कोणते निर्णय घेण्यात आलेले आहेत त्यावर देखील आपण एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सोयाबीन आणि कापसासाठी चार हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. रिक्षा टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी मंडळ पन्नास कोटींचं अनुदान, मालमत्ता विद्रुपीकरणासाठी एक वर्षाचा कारावास, दंडाच्या रकमेतही वाढ. संगणक गुन्हे तातडीनं निकाली निघणार, सेमी ऑटोमेटेड प्रोसेसिंग प्रकल्प राबवणार, वृद्ध साहित्यिक आणि कलाकारांना पाच हजार रुपयांचं मानधन मिळणार, राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करणार, शासकीय निमशासकीय जागांवर आता मोफत चित्रीकरण.